नमस्कार, मी सौ मंजुषा महेश पागे सादर करते माझी कविता प्रश्न उत्तर. प्रश्न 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 प्रश्न, सतत काहीतरी प्रश्न, सतत काहीतरी प्रश्न, अगणित विषयांचे प्रश्न, अगणित विषयांचे प्रश्न, त्याला परत उपप्रश्न, कधी छोटासाच प्रश्न, कधी छोटासाच प्रश्न, कधी यक्ष प्रश्न, कधी यक्ष प्रश्न, कधी आयुष्याचे प्रश्न, कधी आयुष्यच प्रश्न, कधी आयुष्याचे प्रश्न, कधी आयुष्य प्रश्न. ध्यास सदा की मिळावं उत्तर, ध्यास असे सदा की मिळावं उत्तर, कधी अर्धच उत्तर, कधी प्रश्नातच उत्तर, कधी अर्धच उत्तर तर कधी प्रश्नातच उत्तर, कधी उत्तराचं अत्तर, कधी मोरपिशी स्पर्श अलवा, कधी मोरपिशी स्पर्श अलवा, कधी दुःख क्लेश अपार, कधी काळजाला भेगा फार, कधी पूर्ण वाटणारं उत्तर, कधी पूर्ण वाटणारं उत्तर, नवीन कधी नवीन प्रश्न निर्मिणारं उत्तर, कधी नवीन प्रश्न निर्मिणारं उत्तर, कधी उत्तराचंही उत्तर, कधी उत्तराचंही उत्तर, सुटता सुटत नाही कोड, सुटता सुटत नाही कोड आणि प्रश्न मालिकांचं धावतंय नुसतं घोड, सुटता सुटत नाही कोड आणि प्रश्न मालिकांचं धावतंय नुसतं घोड. मिळेल का मला प्रश्नमुक्ती, मिळेल का मला प्रश्नमुक्ती, कधी मिळेल मला मुक्ती, कधी मिळेल मला मुक्ती. मनशांतीची आहे का काही युक्ती, मनशांतीची आहे का काही युक्ती, असीम शांततेची आहे आसक्ती, असीम शांततेची आहे आसक्ती, अथांग गहिऱ्या निळाईची शक्ती, अथांग गिळा निळ्या गहिराईची शक्ती आणि सावळ्या वेणुनाथाची भक्ती, सावळ्या वेणुनाथाची भक्ती. धन्यवाद.